आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीचे गोड आंबट वरण. जिरे, मोहरी, लसूण, थोडा कढीपत्ता टाकलेला आहे. छानपैकी लाल करून घ्यायचे. नंतर थोडी चटणी पावडर टाकून चवीपुरती हळद टाकून चांगलं हलवून हलवून त्याच्यात मुगाची डाळ शिजलेली. मुगाची डाळ खाण्यासाठी खूप छान असते. वरण तयार झालेले आहे. चिंच आणि गूळ त्यात टाकला आणि छानपैकी वरण तयार झालेले आहे. आणि थोडे खोबऱ्याचे क किस किसून टाकले छान होते.